तुम्ही आपल्या दवाखान्यात कधी आले?
आज पहिला दिवस.
आज पहिल्या दिवसाला आले. बरं. किती वाजता आले तुम्ही?
आम्ही 12 वाजता.
12 वाजता आले. तेव्हा तुम्हाला काय काय त्रास होता?
हात दुखत होते, पाय दुखत होते, मुंग्या येत होत्या, टणक लागली होती.
कुठल्या हाताला जास्त त्रास होतो तुमच्या?
डाव्या.
डाव्या हाताला. आता किती त्रास कमी झालाय तुमचा उपचार केल्यानंतर?
आता उपचार केल्यानंतर सध्या आता थोडाच कमी झाला.
ओके. त्याच्यानंतर तुम्हाला जी पथ्य दिली ती तुम्हाला पाळायची आणि 15 दिवसांनी मला दाखवायचे. असा हात करून दाखवा वरती. मुंग्या येतात आता?
नाही.
दुखतंय आता? कुठे कुठे दुखत होतं?
जॉईंटमध्ये दुखत होतं, बोट.
हां, साधारण एक तासामध्ये तुम्हाला नाही म्हटलं तरी एक 50% फरक पडलेला आहे, बरोबर आहे?
50%.
आणि उठताना बसताना काय त्रास होत होता?
गुडघे दुखत होते.
हां, उठा बरं आता. बघा आता उठून.
नाही.
नाही ना? बसा. ठीक आहे, ओके.